हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी बनवत आहे शेंगोळे, कुळीथच्या पिठाचे शेंगोळे. हे मी कुळीथचं पीठ घेतलं. कुळीथ पण म्हणता आणि हुळगे पण म्हणता, आमच्याकडं तर हुलगेच म्हणता. याचं पीठ घेतलं, आता त्याचे बनवत आहे मी शेंगोळे. या पिठामध्ये मी लाल तिखट, हळद आणि मीठ आणि तेल टाकून घेतलं आणि ते चांगलं मळून घेते. खूप छान होते या शेंगोळ्यांची भाजी. हे पीठ मळून झाल्यानंतर मी अशा पद्धतीने सगळे शेंगोळे बनवून घेतले. बघा कसे बनवते मी. तुमच्याकडं बनवता का नाही नक्की कमेंट करून सांगा मला. ही भाजी तर थंडीच्या दिवसामध्ये खूपच छान वाटते खायला. या पिठामध्ये दुसरं कोणतंच पीठ मिक्स नाही केलं मी, फक्त कुळीथचं पीठही. आता मी पहिले मसाल्याला फोडणी देऊन घेते. अजून शेंगोळे करायचे बाकी आहेत, पण त्याला उशीर लागेल, तोपर्यंत मी इथं मसाल्याला फोडणी पण देऊन घेतली. आधी पहिलं तेल टाकलं, लसूण टाकलं, हे वाटण मी आधीच बनवून ठेवलं होतं कांदा खोबऱ्याचं, ते वाटण टाकलं. वाटण चांगलं परतून घेतलं. मसाले टाकून घेतले, लाल तिखट, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ. मसाला पण तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घेतला.
आता यामध्ये गरम पाणी ओतून घेतलं, जेवढा रस्सा पाहिजे तसं, कारण हे शेंगोळे शिजायला जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे जास्तच पाणी टाकते मी. इथे बघू शकता सगळे शेंगोळे तयार करून झाले माझे. आता इथे भाजीला पण चांगली उकळी आली. हे शेंगोळे सगळे सोडून घेतले मी. ह्या भाजीला जरा जास्तच वेळ लागतो शिजण्यासाठी. आता मी परत इथे वरतून भाजीला फोडणी देते. तडका पॅनमध्ये मी तेल टाकलं, जिरं टाकलं, लसूण टाकला, लसूण लाल होईपर्यंत परतून घेतला. थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतली कलर येण्यासाठी आणि हा तयार झालेला तडका वरून भाजीवरून टाकला आणि झाकण ठेवून घेतला. इथे बघू शकता भाजी तयार झाली आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.